महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
जुनी पेन्शन लागू करण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या वतीने वेळोवेळी विविध प्रकारचे आंदोलन करूनही अद्यापपर्यंत शासनाकडून मागणी मान्य न झाल्याने महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत संपावर राहणार आहे. त्या संपामध्ये सांगोला तालुका तलाठी संघाचे सर्व सभासद सहभागी होणार असल्याचे लेखी निवेदन तहसीलदार सांगोला यांना देण्यात आले असल्याची माहिती सांगोला तलाठी संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र जाधव यांनी दिली. यावेळी तलाठी संघाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य तलाठी संघ राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेला संलग्न आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी मध्यवर्ती संघटनेने एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून बेमुदत काम बंद आंदोलन करीत असल्याबाबत शासनाला दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नोटीस दिलेली आहे. महाराष्ट्र राज्य तलाठी संघ राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेशी संलग्न असल्याने दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे सर्व सभासद या आंदोलनात सहभागी होणार आहेत. त्यामुळे सांगोला तलाठी संघाचे सर्व सभासद या आंदोलनात सहभागी राहतील याची कृपया नोंद घ्यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.